आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वाघोली परिसरात दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील टोळीतील चार गुन्हेगार दोन वर्षासाठी पुणे जिल्ह्यातून तडीपार. वाघोली परिसरात सोशल मीडियाचा वापर करून दहशत माजवणारे, कोयत्यानं तोडफोड करून दहशत निर्माण करणाऱ्या चौघांना पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी पुणे शहर, पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलाय. रोहन उर्फ मोन्या रामप्यारे गिरी वयवर्ष वीस राहणार सुयोगनगर, भावडी रोड, वाघोली. विकास राजू जाधव वयवर्ष वीस राहणार केसनंद फाटा, वाघोली. आदित्य दीपक कांबळे वयवर्ष अठरा राहणार सिद्धिविनायक पार्क, वाघोली. वैभव सुभाष पोळ वयवर्ष अठरा राहणार बी जी फाट्याच्या जवळ, वाघोली अशी तडीपार केलेल्यांची नावं आहेत. पुणे अहिल्यानगर रोड, वाघोली, बकोरी फाटा, वाघोली बाजारतळ तसेच आसपासच्या भागात दहशत माजवणे, गंभीर दुखापत करून तोडफोड करणे असे गुन्हे दाखल केले. लोकांना कायम दहशतीखाली ठेवून त्यांना वारंवार त्रास देणाऱ्या गुन्हेगारांमुळे या परिसरातील रहिवासी कायम दडपणाखाली वावरत होते. सराईत गुन्हेगारांवर वचक बसावा या उद्देशानं सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वाघोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, पोलीस अंमलदार सागर कडू, कमलेश शिंदे यांनी या सराईत टोळी प्रमुख व त्यांचे साथीदार यांच्यावर दाखल गुन्ह्याचा अभिलेख तपासून त्यांना महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे तडीपार करण्याबाबत पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांना प्रस्ताव पाठवला होता. हिम्मत जाधव यांनी या सराईत टोळीला पुणे जिल्ह्यातून दोन वर्षाकरता तडीपार केलेला आहे. सोशल मीडियाचा वापर करून दहशत निर्माण करणाऱ्यांवर बारकाईनं लक्ष ठेवून अशा प्रकारच्या कारवाईच्या मोहिमा सातत्यानं राबवण्यात येणार असल्याचं पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी सांगितलंय. ही कामगिरी पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड, पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, पोलीस उपनिरीक्षक दर्शन देवगडे, पोलीस अंमलदार सागर कडू, कमलेश शिंदे, प्रशांत कर्णवर, प्रदीप मोटे, महादेव कुंभार, साई रोकडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, प्र प्रतिम वाघ, गहिनीनाथ बोयने, समीर बोर्डे यांनी केली आहे.